मंगळवेढा तालुक्यातील डोंगरगाव येथील लक्ष्मी कृषी विकास ॲग्रो कंपनीनं शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी आरोपपत्र दाखल होऊन सुद्धा आरोपींनी जाणीवपूर्वक अटक न केल्यानं काँग्रेसचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल घुले यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी पोलीस ठाण्यासमोर सोमवारी उपोषण सुरू केले. दरम्यान सोमवारी दुपारी पोलिसांनी त्यांना उपोषण करताना ताब्यात घेतलं होतं. मात्र परत त्याच ठिकाणी उपोषणकर्त्यांनी उपोषण सुरू केलंय. याबाबतचं निवेदन त्यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक यांना दिलं असून दिलेल्या निवेदनात लक्ष्मी कृषी विकास ॲग्रो प्रोड्युसर कंपनी डोंगरगाव तालुका मंगळवेढा या कंपनीचे चालक विवेक खिलारे व त्यांच्या संचालक मंडळानं शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होऊन चार वर्ष झाली आहेत. तर आठ महिन्यापूर्वी पोलिसांनी तपासाअंती न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलंय. या गुन्ह्यात अठरा आरोपी असून यातील दहा आरोपींचे दोन हजार एकोणतीस मध्ये सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. परंतु आरोपपत्रातील अटकपूर्व जामीन न घेतलेल्यांना आरोपींना अजून अटक केलेली नाही. मात्र न्याय मागण्यासाठी गेलेल्या आंदोलकांना पोलिसांनी सुमारे पाच तास दाबून ठेवल्याचा आरोप आंदोलक शेतकऱ्यांनी केला आहे. मंगळवेढ्यात सध्या शेतकऱ्यांना लाखो रुपये गंडा घालणारे आरोपी मोकाट आणि न्याय मागण्यासाठी गेलेले गरीब शेतकरी मात्र पोलिसांच्या ताब्यात अशी परिस्थिती आहे, असा आरोप काँग्रेसचे मंगळवेढा शहर अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल घुले यांनी केला आहे. तर आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही लोकशाही पद्धतीनं आणि संविधानानं दिलेल्या अधिकारातून आंदोलन करत आहोत. गरीब शेतकऱ्यांवर झालेल्या आर्थिक अन्यायाला न्याय मिळालाच पाहिजे, असं आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी माध्यमांना बोलताना सांगितलं आहे. मंगळवेढा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश वाघमोडे हे या प्रकरणाचा तपास करत असून आंदोलकांच्या आरोपांबाबत पोलिसांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता प्रतिक्रिया देण्यासाठी ते उपलब्ध होऊ शकले नाहीत. Shivshahi News प्रतिनिधी राज सारवडे, मंगळवेढा.
मी अमोल सुरेश शिंदे, राहणार भाळवणी. आमची लक्ष्मी कृषी विकास प्रोड्यूस कंपनीचे चेअरमन विवेक खिलारे यांनी फसवणूक केली. फसवणूक अशा पद्धतीची आहे की नाबार्डकडनं सबसिडीमध्ये सबसिडी मिळणार आहे आणि विदर्भ कोकण ग्रामीण बँक तुम्हाला कर्ज देणार आहे, याची माहिती आम्हाला सचिन आकळेने दिली. त्यामध्ये असं होतं की सहा सहा महिन्याच्या दोन टप्प्यांमध्येच सात लाख रुपये कर्ज मिळणार. त्यातले साडेतीन लाख रुपये आम्हाला पहिल्यांदा मिळाले, पण दुसरा जी साडेतीन लाखाचा हप्ता आहे ते आम्हाला मिळालेला नाही. त्यामध्ये बँकेनं बँकेचे कर्मचारी आणि लक्ष्मी कृषी विकास प्रोड्यूस कंपनीचे कर्मचारी प्लस तुळशीदास कारंडे आणि विवेक खिलारे यांनी आमची साडेतीन लाखाची फसवणूक केली.
किती जण आहेत साधारण ह्याच्यामध्ये?
यामध्ये आता सध्याला जी एफ आय आर झाली अशा भाळवणी या त्रेचाळीस लोकांची तक्रार नोंदवली गेलेली आहे. मागणी आहे की एफ आय आर होऊन चार्जशीट जाऊनसुद्धा, एफ आय आर झाली आहे, चार्जशीट साडेतीन हजार पानांची चार्जशीट जाऊनसुद्धा ज्यांना जामीन मिळालं नाही अशा आरोपींना अजून अटक केलेली नाही डिपार्टमेंटनं. त्यासाठी आम्ही चार तारखेपासून आमरण उपोषणाला बसलो आहे. जो
गुन्हा गुन्हा किती दिवस झाले, किती दिवस झाले?
एकवीस जानेवारी दोन हजार एकवीस तारखेला हा ही एफ आय आर दाखल झाली आणि चार्जशीट जाऊन आठ महिने होत झालेत. अजून नऊ आरोपी जी त्यांना जामीन भेटलेला नाही आणि त्याच्यातला अजून एकालाही अटक केलेली नाही. त्यातला एक व्यक्तीला सोडून दिले, एका व्यक्तीला अटक आहे. जोपर्यंत बाकीची सगळी आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडवत नाही.
वीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी सोमनाथ साखरे यांनी गुन्हा नोंद केला. चारशे वीसचा गुन्हा नोंद करत असताना नऊ आरोपी होते. तपासामध्ये आणखी नऊ ते दहा आरोपी निष्पन्न झाले. या गुन्हा नोंद होऊन चार साडेचार वर्षे झाले. आम्ही सातत्यानं पोलिसांना पाठपुरावा करून देखील पोलीस म्हणावं तसा तपास करत नाहीत. आणि गेले चार वर्षामध्ये आम्ही पाच ते सहा वेळा उपोषणाचा मार्ग स्वीकारला आणि यामध्ये ज्या लोकांना कोरोना काळ म्हणून अटक मिळा अटकपूर्व जामीन मिळाला, उरलेल्या आरोपींनी आठ महिन्यात चार्जशीट दाखल होऊन सुद्धा फरार आरोपी आठ लोकांनी अजून जामीन अटकपूर्व जामीनचा अर्जसुद्धा केला नाही. म्हणजे ते पोलिसांना किती गृहीत धरतात? मग पोलीस त्यांना का प्रोटेक्ट करतात? कारण याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे विवेक खिल्लारे हा भाजपचा ओबीसी सेलचा अध्यक्ष आहे. मग ओबीसी भाजपचा पदाधिकारी आहे म्हणून पोलीस त्यांना पाठीशी घालत आहेत का? बरं, अटकपूर्व काही लोकांना मिळाला, परंतु ज्या पद्धतीने तपास व्हायला पाहिजे होता, म्हणजे त्या आरोपींची खाती गोठवणं, सर्व कागदपत्र ताब्यात घेणे, बँकेच्या मॅनेजरला ताब्यात घेणे, असा कोणताही प्रकार पोलिसाकडून झाला नाही. त्यामुळं एकंदरीत तपासावर शंका व्यक्त व्हावी. आणि पोलिसांनी काल एक तर अजब प्रकार केला, दोन आरोपी पकडलेल्यातला एक आरोपी आमच्या डोळ्यादेखत सोडून दिला.
तुम्ही उपोषणाला बसल्यानंतर तुम्हाला पण आत टाकण्याची धमकी दिली होती असं समजलं.
चार तारखेला आम्ही उपोषणाला बसल्यानंतर पोलिसांनी चक्क माझ्यासहित सर्व उपोषणकर्त्या शेतकऱ्यांना ताब्यात घेतलं आणि चार ते पाच तास आम्हाला ताब्यात बसवून ठेवलं. मग आम्ही त्यांना विचारलं, संविधानानं आम्हाला आंदोलन करण्याचा सुद्धा अधिकार नाही का? एक तर चार वर्ष झालं तुम्ही आरोपी मोकाट फिरतात, आरोपी कुठेही फरार नाहीत. आज त्यांचेच आरोपींचे वकील कोर्टात सांगतात की सातत्यानं आम्हीच पोलिसाकडे येऊन गेलो, आरोपी आमचे लोक सांगतात की जे मोकाट आरोपी आहेत ते गावातच फिरतात, एकदाही पोलीस त्यांच्याकडे गेले नाहीत. आमच्या रेट्यामुळं उपोषण चालू केल्यानंतर चार तारखेला उपोषण चालू केल्यानंतर एक आरोपी सध्या पाच तारखेला त्यांच्या ताब्यात आहे. आणि पो मेहरबान कोर्टाने पोलिसाच्या तपासावरच शंका व्यक्त केलेली आहे. मेहरबान कोर्टसुद्धा सातत्याने त्यांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे.
अशी किती साधारण लोक आहेत? साधारण की किती फसवणूक झाली का?
एक्केचाळीस शेतकऱ्यांची दखल या एफ I आरमध्ये घेतली गेलेली आहे, परंतु मंगळवेढ्यातील तीनशे ते साडेतीनशे शेतकरी आहेत. माझ्या संपर्कात आम्ही आंदोलन करत असल्यानंतर सांगोलचे शेतकरी, पंढरपूरमधील काही शंभर दीडशे शेतकरी, माळशिरसमधील शेतकरी, हा फसवणुकीचा आकडा शंभर कोटीपेक्षा जास्त असल्याचं माझ्यासमोर मला दिसतंय. परंतु पोलिसांना याची भीती काही हजार कोटीत आहे असं तपासी अधिकारी पी आय साहेबाला आमच्यासमोर बोलताना आम्हाला दिसलं. परंतु त्यांचा हतबलता काय आहे, पोलीस का हतबल आहेत हे अजून आम्हाला कळलेलं नाही.
ह्या लढ्याचं पुढे कायदेशीर स्वरूप कसं असणार?
आम्ही आता उद्याच्याला एस पी साहेबाची भेट घेणार आहे. आम्ही एस पी साहेबांनी आमची दखल नाही घेतलं तर आय जी साहेबाकडे जाणार आणि जर एस पी आय जीकडून जर आम्हाला दखल नाही मिळाली तर आम्ही याची स्पेशल रीट हायकोर्टात दाखल करणार आहोत. माझी या गृहमंत्र्याला विनंती आहे की गेली नऊ वर्ष झालं गृहमंत्रीपद मुख्यमंत्रीकडं आहे आणि देवेंद्र फडणवीस हे खूप अभ्यासू आहेत, ते किमान भाजपचा पदाधिकारी आहेत म्हणून त्या आरोपीला पाठीशी घालणार नाहीत. माझी विनंती आहे की या आरोपीने जो फ्रॉड केला आहे तो अतिशय गरीब लोकांचा फ्रॉड केलेला आहे. ज्या लोकांना न्याय मागण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी यायला एस टीचे पैसेसुद्धा नाहीत अशा लोकांचे हे पैसे आहेत आणि जर हे पैसे त्यांना नाही मिळाले तर त्यांचे संसार उघड्यावर येतील, ते घरं उद्ध्वस्त होतील. त्यामुळं माझी देवेंद्र फडणवीस यांना हात जोडून विनंती आहे की जरी तो भाजपचा पदाधिकारी असला तर त्याला पाठीशी घालू नका.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.